गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ झाली आता, आयुष बाप्पा पहाटेच गेलेत आणि आता वेळ झाली आयुषला शाळेत सोडून यायची आणि आयुषचा नाश्ता पण झालाय आज. किती छान दिसते बाळ बघा, आमचा आवरून बसलाय आमचा आयुष. शाळेत जायच्या टायमिंगला अर्धा तास अगोदर आवरून बसतोय की नाही. टिफिन रेडी झालाय, सगळं रेडी. तर आज मला जायचं आहे आयुषला सोडायला आणि आज आहे सोमवार, म्हणजे माझा उपवास, त्यामुळे मी काय आज नाश्ता वगैरे काय एवढं केलेलं नाहीये. अगं माझी मामा रुसली ग, हस बरी एकदा हश, स्माईल प्लीज, स्माईल प्लीज. जा बाबा कत्ती हस एकदा.
तू अं, रोज म्हणते की तीन वाजता जायचं, तीन वाजता जायचं, मला परत संध्याकाळी जायला भेट ग्राउंडवर.
कुठं ग्राउंडवरती? आता काल तुला कुठं नेलं पप्पानी?
अरे बाबा, फिश पॉन्डला नेलतं ना.
मग काल कधी जाणार आपण? आलो उशिरा आपण घरी.
मला तर जायचं, मला मला तिथं जायचं. पप्पा काय पप्पा म्हणले होते काय मला तीन वाजता जायचं.
शाळेत कोण जाणार? नाही नाही, शाळेचा खाडा नाही करायचा.
नाही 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 नाही.
आयुष लागला नाटक करायला. आता आयुषच्या पप्पांना एक फोन लावते, मग ते बरोबर करतील त्याला, मग बरोबर शाळेत जातो तो. शाळेत सोडायला चाललंय बघा मी. ऊन आहे आज, थोडंसं गार पण लागते, म्हणलं जाऊ दे घालावं स्वेटर. वर या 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 ये वरती चल. रागवतो तू. कुठे गेलती मम्मा? दादाला शोलायला गेलती. म्हणे रागवतोय मला, मी कुठे गेलती त्याला सोडून म्हणून. माझी वाटच बघत बसला होता बाहेर, कुठे गेलं कुठे गेलं. घरात कोण नाही दिसले की मन्या बाहेर बसणार वाट बघत. आले की म्याव म्याव वरडत बसणार. किराणा राहिला होता काल भरायचा ना, तर किराणा भरायचा आहे मला. तर हे असे डब्बे, हे डबे काल मी सगळे स्वच्छ करून ठेवलेले आहेत. सगळी मांडणी पूर्ण स्वच्छ करून ठेवली आहे. आणि ही सुद्धा मी जरा क्लीन केलं आहे सगळं पुसून पुसून. आणि हे पोतं आपलं सामानाचं, आता यातनं सगळं एक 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 बाहेर काढू आणि डब्यांमध्ये भरू. तर इथं आयुष्य बाप्पाचे ताट रेडी केले बघा, मस्त जेवण केले. भाकरी, चवळीची भाजी, भात आणि वरण इकडे गेले. आता त्यांना फक्त भाजी भाकरी आणि भात दिले, वरण लास्टला देते. आणि मला पण फळाचं आणले. काय आणले? कुठे फराळ? कुठे माझा?
एक राहिले का दुकानात?
हा फराळ परत पाठवते तुम्हाला. फराळाचं आणले मला मस्त. काय काय आतमध्ये? हा दूध आहे आणि चिवडा आहे.
काय नाही, दूध आहे.
<laughs> Thank you. चला आता मी पण फराळ करून घेते आणि आयुष बाप्पा पण जेवण करून घेतील. आणि संध्याकाळी आज जायचं आहे आयुषला घ्यायला. आज मी एकटी नाही जाणार आहे, <laughs> आयुषचे पप्पा पण येणार आहे. <laughs> तर चला जेवण करून घेऊ आता. काय करायचंय? माझ्या पुढं बसलाय जाऊन, कसं जाऊ मी घरात? हा चल बिस्किट देते तुला मी, बिस्किट देते ना, चल. आयुष दादा आला शाळेतून बोलणी खाऊन है ना. याला आयुष दादाला आज मी थोडस लेक्चर देणार आहे आज. दादा टायगरला बिस्किट द्यायचंय.
पण खून होती ना,
काय नव्हती.
खून आपण केलती ना. बिस्किट खायचं तुला?
आणखी एक खाऊ दे की पहिले.
किती वेळा लागतोय म्हणा, माझं तोंड केवढं, बिस्किट केवढेच हे की नाही मन्या? मन्या म्हणते टायगर दर द खा बिस्किट दर. आज आम्ही आलोय बघा आयुषला घेऊन, थोडंसं ग्राउंड टाईप आहे इथं नाही का, नेट वगैरे आहे तिथं क्रिकेट खेळायला, कारण त्याला क्रिकेट इतकं आवडतं ना खेळायला की त्याला नाही का एक दोन वर्षच झाले होते, क्लासेस पण चालू करणार आहे, पण तो बघा कसं खेळतात आयुषचे पप्पा आणि तो दोघं खेळतात. त्याला कमॉन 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 आयुषचे पप्पा. <laughs> आयुष्यपत मस्त शॉट मारला मस्त. तर चाललाय गेम बघा यांचा मस्त. मी पण एक बॅटिंग करून बघणार आहे, एकच जमतंय का ते.
फिरलं की.
वाव आ आ वाव वाव रेडी वाव. केवढं पळवलं पप्पाला, तो पळतोय पप्पा, पळतोय पप्पा. कुठे गेलता? वरडायचं जीव आले तुझ्या गुंड्या, नुसतं बाहेर फिरायला लागलाय आता, कळायला लागले तर ना, नुसतं आमच्या मनाला बाहेर पळायला लागतं बघा, घरात बसत नाही अजिबात. काय मनीच्या मागं जातो काय तू? हा मनीने बुक्की मारली तोंडावर. <laughs> हे की नाही, बरोबर आहे की नाही? हा मनीने बुक्की मारली मन्याला मस्तपैकी ढुसून, खालून एक वलून एक. <laughs> आता रात्र झाली बघा, आम्हाला येता येताच रात्र झाली होती. आणि दुपारी मी वरण भात भाजी भाकरी केलं होतं, पण भाकरी थोडीच केली होती गरम गरम आयुषच्या पप्पांना. तर आता आयुषचे पप्पा काही जेवणार नाहीये, नाही ना जेवणार?
नाही ना, भूक नाही मला थोडी.
हम्म. तर इथं आयुषने जेवायला चालू केलंय, कारण त्याला खेळून खेळून भूक लागली आहे ना बाळा. हां माझं पण ताट रेडी आहे. तर मी मस्तपैकी मेथीची भाजी गरम गरम, आणि दुपारची भाजी, शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी घेतली आहे खायला. तर चला मी पण जेवण करून घेते आणि आजचा व्हिडिओ पण इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.